श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. काळजी केल्याने उद्याचं दुःख कमी होत नाही, उलट आजच्या दिवसाची ताकद ही नाहीशी होत असते. आता जर आपण पाहायला गेलो, आपल्याला प्रत्येक गोष्टीची काळजी वाटत असते. आपल्या आयुष्यात सुखदुःख ही येतच असतात, म्हणून काळजी वाटली म्हणून दुःख येईलच असं नाही आहे. परंतु काळजी केल्याने उद्याचं दुःख कमी होत नाही, उलट आजच्या दिवसाची ताकद ही नाहीशी होते. याचा अर्थ काय? आपण भविष्याची चिंता करत बसलेलो आहोत. उद्या माझ्या आयुष्यात कसं होईल, काय होईल, तर आपण वर्तमानातील आनंदाचा आणि सामर्थ्याचा अनुभव घेऊ शकत नाही. आपण भविष्याची चिंता करत बसलोय, परंतु जो वर्तमान काळ चालू आहे, आपण हे आपलं आयुष्य जगत आहोत, त्यातला मिळणारा जो आनंद आणि समाधान हे प्राप्त करून घेत नाहीये. आपण उद्याच्या दिवसाची वाट पाहत बसलेलो आहोत, परंतु आजचा दिवस हा आपण काळजीमध्ये आणि बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर दुःखाचा विचार आपण करत आहोत. आता कोणाची काळजी आपण घेतो? तर आपल्या देहाचीच आपण काळजी घेत असतो. परंतु काळजी घेत असताना दुःख कसे कमी होतील याचा विचार करणं गरजेचं आहे ना. परंतु आपण काळजी करत बसलोय, आता उद्या माझं कसं होईल हेच विचार करत असताना संपूर्णपणे आजचा दिवस, आजच्या दिवसाची ताकद आपण नाहीशी करतोय. उद्याचं उद्या, परंतु आजच्या दिवसाचं काय? समर्थ म्हणाले, आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाची मुळ एकसरा. म्हणजे आता या काळजीचं दुष्परिणाम जर पाहायला गेलात, काळजी करत बसणं हे भविष्यातील दुःखांना कमी करत नाहीये. ज्या वेळेला आपण काळजी करतो म्हणजे दुःखांना कमी करतो का? नाहीये. उलट ते आपल्या आजच्या दिवसाची ऊर्जा आणि ताकद काढून घेते. बरोबर आहे ना? सकाळपासून आपण काय करत बसलो? काळजी करत बसलो, उद्याचं कसं होईल. बघा, सकाळ गेली, दुपार गेली, संध्याकाळ गेली, रात्र होत चालली, तरीसुद्धा आपण विचार कसले करतोय? उद्याचं काय. मग शेवटी आपण त्रास कोणाला दिला? आपल्या देहाला दिला, आपल्या मनाला दिला आणि आपल्या डोक्याला दिला.
मग आपल्या या चालू दिवसाचं महत्त्व काय, वर्तमानाचं महत्त्व काय, आपल्याला या वर्तमानात म्हणजे चालू जीवनात जगण्याची आणि आजचा दिवस आनंदाने आणि ताकदीने जगण्याची प्रेरणा कशी मिळेल हे पाहणं गरजेचं आहे. आजचा दिवस आपण आनंदात कशा प्रकारे घालवू हे पाहणं गरजेचं आहे. आपल्या बघा, ज्या वेळेला प्रत्यक्षात आपल्या डोक्यावर एखादी जबाबदारी असते त्यावेळेला आपल्याला दुःखसुद्धा वाटतं, हसायलासुद्धा येतं, रडायलासुद्धा येतं. परंतु विचार जर केला, आपण भविष्याची चिंता करत बसतो, बरोबर आहे की नाही? परंतु आजच्या दिवसामध्ये आपण काय करत आहोत याचं नियोजन करणं गरजेचं आहे. आणि ताकदीने जीवन जगण्याची प्रेरणा कशी मिळेल हे पाहणं गरजेचं आहे. भविष्याची चिंता करण्याऐवजी आपण आज काय करू शकतो यावर लक्ष केंद्रित केल्यास जीवन अधिक चांगलं होऊ शकतं. आता आपल्यासारखे सगळेच जण जीवन उत्तम प्रकारे जगत आहेत. कोणाच्या आयुष्यात सुख आहे तर कोणाच्या आयुष्यात दुःख पाहायला मिळत आहेत. कोणाचा दिवस आनंदी आहे तर कोणाचा दिवस दुःखी आहे. मग आता आपण पाहायचं की खरंच आपल्या जीवनामध्ये आपला दिवस हा आनंदी आहे का दुःखी आहे. जर आपण आजच्या दिवसामध्ये उद्याचं भविष्य पाहायला गेलो तर वर्तमान काळापासून आपण दूर राहिलो ना. ज्याप्रमाणे जो आत्ताच्या आत्ता या घडीला जो वेळ चालू आहे, ज्या वेळेला प्रत्यक्षपणे बघा काय करायचं याचा विचार करतो तो खरा देह. परंतु आपण काय विचार करतो, पुढचा विचार करत बसतो. पुढच्या विचारांमध्ये जर आपला देह अडकला, आत्ताची वेळ आपल्या हातून चाललेली आहे. आजच्या दिवसाची संपूर्णपणे ऊर्जा, संपूर्णपणे जे महत्त्व निघून चाललेलं आहे, कमी होत चाललेलं आहे. मग सकारात्मक दृष्टिकोनातून जर आपण विचार केला भविष्याची चिंता प्रत्येकजण करत असतो की मी मोठे होऊन काय बनेन, बरोबर की नाही? प्रत्येकाचं करिअर असतं, प्रत्येकाच्या अंगामध्ये कला असते, परंतु आज आपण काय करू शकलो यावर लक्ष केंद्रित केल्यास जीवन अधिक चांगलं होऊ शकतं. आपण काय विचार करतो, भविष्यामध्ये मला क्रिकेटर व्हायचं आहे. आता क्रिकेटर होण्यासाठी जर आपण प्रयत्न केलेच नाही, बरोबर की नाही? जो आपण वर्तमान काळ जगत आहोत त्या वर्तमान काळामध्ये प्रत्यक्षात एखादे कार्य असतील ते जर आपण केले नाही तर उद्याच्या दिवसामध्ये एखाद्या कलेची बघा प्रत्यक्षपणे प्रयत्न असतात, ते प्रयत्न जर आपण केले नाही, कलेची आवड आहे परंतु आपण जर त्या कलेला प्रत्यक्षात वाव दिला नाही किंवा एखादी गोष्ट आपण ती मनावर घेतली नाही तर त्यामध्ये आपल्याला सुख प्राप्त होईल का, जिंकता येईल का? नाही आहे. मग भविष्याची चिंता आपण कशामुळे करतो की मला एवढे दिवस मिळाले होते तरीसुद्धा मी प्रयत्न केले नाही. एखादी परीक्षा असते, त्या परीक्षेमध्ये आपल्याला अभ्यास करायला खूप वेळ असतो, परंतु आपण काय विचार करतो, अरे जेव्हा परीक्षा असेल तेव्हा मी अभ्यास करेन, बरोबर की नाही? परंतु ज्या दिवशी अभ्यास करायचा होता ते दिवस आता निघून गेले. मग आता भविष्यामध्ये आपल्याला फक्त काय पाहायला मिळणार आहे, आपला रिझल्ट, आपला निकाल पाहायला मिळणार आहे. जो वर्तमान काळ आपल्याला बघा जे शिकवलेलं आहे ते आपल्याला अभ्यास करता येत नव्हतं, जे घरी येऊन बघा प्रत्यक्षपणे आपल्याला गृहपाठ द्यायचे तो आपण कधी पूर्ण केला नाही, मग शेवटी काय पाहायला मिळालं, बरोबर की नाही? म्हणून वर्तमानाचं महत्त्व का महत्त्वाचं आहे? तुम्ही वर्तमान काळात जगणं खूप गरजेचं आहे. भूतकाळ हा आपला बघा प्रत्यक्षपणे बालपणातून निघून गेलेला आहे, वर्तमान काळ चालू आहे, परंतु भविष्याची चिंता करत बसताना ताकदीने जगण्याची प्रेरणा कशी प्राप्त होईल हे पाहणं गरजेचं आहे. जीवन सगळेच जण जगतात हो, आयुष्य सर्वजण जगतात, परंतु त्यातला अनुभव घेणं खूप गरजेचं आहे. आपण प्रत्येकाची काळजी घेत बसतो, माझा मुलगा, माझी मुलगी, माझी बायको, माझी आई वडील, प्रत्येकाची काळजी घेतो. मग उद्याचं दुःख कमी होणार आहे का? नाही आहे. उलट जो प्रसंग आलेला आहे त्यांना सर्वांनी सामोरे जाणं गरजेचं आहे आणि त्यातून जो प्रश्न सुटेल बघा तो सर्वांना मान्य असेल. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा समर्थांनी आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. भविष्याची चिंता जर आपण करत राहिलो ना तर प्रत्यक्षात बघा, आपण काळजीमध्ये आपला देह अडकलेला आहे. भविष्यातील दुःख, त्याचप्रमाणे आजच्या दिवसाची ऊर्जा आणि ताकद आपल्यापासून बाजूला सरलेली आहे. म्हणून समर्थ म्हणाले, काळजी केल्याने कधी दुःख होत नाही आणि कधीही उद्याचं दुःख कमी होणार नाही. उलट आजच्या दिवसाची जी ताकद आहे ना ती नाहीशी होते. मग त्याचप्रमाणे उद्याचं दुःख जर कमी व्हायचं असेल तर काळजी न करता प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि प्रयत्न जर केले तर नक्कीच प्रयत्नांतील परमेश्वर. जय जय रघुवीर समर्थ.